एक नंबर राहिले.
गोळाखाल कार्तिकस्वामी यात्रा उत्सव व भव्य कुस्ती दंगल उत्साहात पार, हजारो भाविकांची गर्दी. कळवण तालुक्यातील गोळाखाल येथे पारंपरिक श्रद्धा, भक्ती आणि क्रीडा रसिकतेचा संगम घडवणारा कार्तिक स्वामी यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. सकाळपासूनच यात्रास्थळी भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. कार्तिक स्वामी मंदिर परिसर जय कार्तिक स्वामी महाराज की जयच्या घोषणांनी दुमदुमला होता. धार्मिक विधी, पूजन आणि भजन कीर्तनाच्या वातावरणात यात्रेला भक्तिभावाची रंगत चढली. भाविकांनी कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा लावल्या होत्या. दर्शनानंतर प्रसादाचे वितरण व सामूहिक महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेचे मुख्य आकर्षण ठरली ती भव्य कुस्ती दंगल. परिसरातील तसेच बाहेरील नामवंत पहिलवानांनी दमदार झुंजी सादर करत प्रेक्षकांची मने जिंकली. प्रत्येक झुंजीला शेकडो क्रीडा रसिकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. विजेत्या पहिलवानांना मानचिन्ह, रोख पारितोषिके आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. याच कुस्ती दंगलमध्ये लहान गटातील कुस्तीपटू पवन शेवाळे आणि शुभांगी शेवाळे यांनी अप्रतिम कौशल्य दाखवत प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्या दमदार झुंजींना प्रेक्षकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संध्याकाळी पारंपरिक पालखी सोहळा ढोल, ताशे, लेझिम व भजनांच्या तालावर गावभर निघाला. महिलांनी फुगड्या तर तरुणांनी जयघोष करत यात्रेला उत्सवमयी रंग चढवला. गोळाखाल येथील ग्रामस्थ व युवक मंडळाच्या संयोजनातून हा यात्रा उत्सव आणि कुस्ती दंगल अत्यंत यशस्वीपणे पार पडली. भक्ती, परंपरा आणि क्रीडाभावाचा सुंदर संगम घडवणारा हा सोहळा ग्रामस्थांच्या मनात चिरंतन ठसा उमटवून गेला. U T V news, Kalwan.